नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमाणे कृषीदीप या आपल्या युट्यूब चॅनल आपण दाखवत असतो. म्हणजे तुमचा गुलाब, गुलचडी, शेवंती, आस्टर, सर्व कट फ्लॉवर मध्ये तुमचा डीजे असेल, टॉप सिक्रेट असेल, जरबेरा असेल, कार्नेशन असेल, डीजे असेल, सर्व फुलांचे बाजारभाव आपण मेमाणे कृषी युट्यूब चॅनल दाखवतो. आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आणि कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. शेतकरी मित्रांनो, आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली, त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता. आणि शेतकरी मित्रांनो, अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. म्हणजे ज्या ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात. बोर्डेकच्या दहा फुलाच्या गड्डीचा बाजारभाव दहा रुपये ते तीस रुपये बोर्डेकची आज मार्केटमध्ये विक्री झालेली आहे. गुलछडी बाजारभाव दोनशे सत्तर रुपये प्रति किलो आज गुलछडी मार्केटमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजारभाव ऐश्वर्या येल्लो एकशे पन्नास रुपये ते दोनशे रुपये प्रति किलो आज ऐश्वर्या येल्लो मार्केटमध्ये विकलेली आहे. भाग्यश्री व्हाईट शेवंती एकशे पन्नास रुपये ते दोनशे रुपये प्रति किलो. पौर्णिमा व्हाईट शेवंती दोन दोनशे पन्नास रुपये ते दोनशे रुपये प्रति किलो आज पौर्णिमा व्हाईट मार्केटमध्ये विकलेली आहे. पार्सली पाला गड्डी पंधरा रुपये ते वीस रुपये प्रति गड्डी आज पार्सली पाल्याचे गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. ॲस्टर बाजारभाव शंभर रुपये ते दोनशे रुपये प्रति किलो आज ॲस्टर मार्केटमध्ये विकलेला आहे. कलकत्ता झेंडू चाळीस रुपये ते साठ रुपये प्रति किलो. पिवळा झेंडू तीस रुपये ते सत्तर रुपये प्रति किलो. लाल झेंडू मोठा चाळीस रुपये ते सत्तर रुपये प्रति किलो आज झेंडूची मार्केटमध्ये विकलेली आहे. गुलाब गड्डी बारा फुलांची सोपिया दहा रुपये ते पस्तीस रुपये प्रति गड्डी आज सोप्याची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. टॉप सिक्रेट एकशे पन्नास रुपये ते दोनशे वीस रुपये प्रतिबंच आज टॉप सिक्रेट गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेला आहे. कापरी बाजारभाव तीस रुपये ते ऐंशी रुपये प्रति किलो आज कापरी मार्केटमध्ये विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. जरबेरा शंभर रुपये ते एकशे वीस रुपये प्रतिबंच. कार्नेशन दोनशे वीस रुपये ते दोनशे पन्नास रुपये प्रतिबंच. गुलछडी काडी डबलची एकशे वीस रुपये ते एकशे पन्नास रुपये प्रतिबंच. गुलछडी काडी डबलची मार्केटमध्ये विकलेली आहे. पिंक डीजी तीस रुपये ते सत्तर रुपये प्रतिबंच. कामिनी सहा रुपये ते आठ रुपये प्रतिबंच आज कामिनी मार्केटमध्ये विकलेली आहे. बोर्डेस गुलाब तुकडा सत्तर रुपये ते दोनशे रुपये प्रति किलो आज बोर्डेस गुलाब तुकडा मार्केटमध्ये विकलेला आहे. शोभिवंत सूर्यफूल दोनशे तीस रुपये ते दोनशे ऐंशी रुपये प्रतिबंच आज शोभिवंत सूर्यफुलाची गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेली आहे. सोनचाफा बाजारभाव पाच रुपये ते दहा रुपये दहा फुलाचा पाऊच सोनचाफ्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे.
शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. जिप्सोफिला दोनशे रुपये ते दोनशे पन्नास रुपये प्रतिबंच आज जिप्सोफिलाची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. लिली बंडल पंधरा रुपये ते वीस रुपये प्रतिबंच आज लिली बंडल मार्केटमध्ये विकलेला आहे. बिजली बाजारभाव पन्नास रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज बिजली मार्केटमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजारभाव सेंट व्हाईट एकशे पन्नास रुपये ते दोनशे रुपये प्रति किलो आज सेंट व्हाईटची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. स्टॅटस बंच तीस रुपये ते चाळीस रुपये प्रति बंच आज स्टॅटस मार्केटमध्ये विकलेला आहे. गुलछडी काडी सिंगलची चाळीस रुपये ते पन्नास रुपये प्रतिबंच आज गुलछडी काडी सिंगलची मार्केटमध्ये विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. पौर्णिमा <clears throat> yellow शेवंती दोनशे रुपये ते दोनशे पन्नास रुपये प्रति किलो. कलर गुलाब एकशे पन्नास रुपये ते दोनशे तीस रुपये प्रतिबंच आज कलर गुलाब मार्केटमध्ये विकलेला आहे. गोल्डन डीजी आठ रुपये ते दहा रुपये प्रतिबंच आज गोल्डन डीजी मार्केटमध्ये विकलेली आहे. धन्यवाद.